नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला रव्यापासून एक अशी आगळी वेगळी एक रेसिपी दाखवणार आहे. चला तर मी आता साहित्य दाखवते. तर हे तूप आहे, शिमला मिरची, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, टोमॅटो हा एक आहे बारीक कट करून घेतलेला, हिरवी मिरची आहे, एक कांदा आहे मीडियम साईजचा. आणि ह्याच्यामध्ये मी रवा आणि आपले दही हे मिक्स करून भिजत घातलं आहे. तर ते मी आता 5 मिनटापूर्वीच हे घातलेलं आहे, जास्त नाही भिजवून घ्यायचं. तर ह्या वाटीनं मी एक वाटी दही आणि अर्ध्याला थोडी म्हणजे इथपर्यंत रवा घातलेला आहे ह्याच्यामध्ये आणि थोडंसं एकदम पाणी घातलेलं आहे. ही जी छोटी वाटी आहे ना, ही अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे ह्यानी. तर चला तर मी आता रेसिपीला सुरुवात करते. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला रव्यापासून एक आगळी वेगळी अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर मी आता तुम्हाला साहित्य दाखवते. एक शिमला मिरची आहे, ही बारीक कट करून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, एक कांदा मीडियम साईज, एक मीडियम साईज टोमॅटो. आणि हे जे तुम्हाला मिक्सर दिसत आहे तर ह्याच्यामध्ये रवा घातलेला आहे. या वाटीने मी अर्ध्याला थोडं कमी घातलेलं आहे, म्हणजे इथंपर्यंत घातलेला आहे रवा, आणि पूर्ण वाटी दही घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी. ही जी आहे ना वाटी, तर ह्या वाटीनेच एक वाटी पाणी घातलेलं आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आणि हे तूप आहे, हे पहा मी आता चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपण एक एक करून भाज्या, कोथिंबीर टाकून घेणार आहे, थोडीशी थोडीशी मिरची टाकून घेणार आहे, कांदा टाकून घेणार आहे आणि टोमॅटो सगळा नाही मी टाकणार आहे, आपण नंतर वरतून देखील टाकणार आहोत. आणि शिमला मिरची देखील थोडीशी टाकून घेणार आहे आपण. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. हे पहा असं मिक्स करून घेणार आहोत. दुसरीकडे आता पॅन देखील गरम व्हायला ठेवलेला आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. पॅन ठेवलेला आहे, आता तूप लावून घेणार आहे याला. आता गॅस थोडासा मी बारीक करणार आहे, ओतून घेणार आहे. वरतून आपण थोडंसं कांदा आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे.
टोमॅटो देखील, थोडी शिमला मिरची. आणि आता ह्याच्यावरती थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवणार आहे. हे पहा, मी आता 1 मिनिटासाठी झाकण ठेवत आहे ह्याच्यावरती. तर हे पहा, मी आता झाकण काढून घेणार आहे. आता पलटी करून घेणार आहे मी याला. तर हे पहा, मी आता पलटी करून घेतलेलं आहे. थोडंसं वरतून आणखीन थोडंसं तूप लावून घेणार आहे. तर छान असा करपूस भाजून घ्यायचा याला. आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर हे पहा, मी आता प्लेटवरती काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी सर्व बनवून घेणार आहे. तर हे पहा, मी आता अशा प्रकारे दुसरा देखील आपला उत्तप्पा टाकून घेतलेला आहे पॅनमध्ये. आता ह्याच्यावरती थोडंसं आपण तूप टाकणार आहोत. आणि आता 1-2 मिनिटासाठी ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहोत. 2 मिनिटानंतर आपण पलटी करून घेणार आहोत.
तर हे पहा, मी आता असे सर्व बनवून घेतलेले आहेत. खूप छान झालेले आहे ते. हे पहा, अगदी मऊ झालेले आहे ते. हे पहा, अगदी असे मऊ झालेले आहेत. तर तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा आणि कसे होतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. झटपट होणारा हा नाश्ता आहे आणि खूप छान आहे, पौष्टिक देखील आहे मुलांसाठी. तर हा आपण फक्त एक 20 ते 15 मिनिटंच रवा ह्याच्यामध्ये दह्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. तर आपण जे इडली किंवा डोशाचं जे पीठ भिजवतो तर ते काही फार काही चांगलं नसतं खायला सारखं सारखं, पण तुम्ही असं जर का झटपट डोसा बनवायचा असेल, तुमच्याकडे कमी वेळ असेल तर हा एक उत्तम प्रकारचा नाश्ता तुम्ही बनवू शकता. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.